पशुपालक मित्रांनो, एक खूप चांगला विषय मी आज तुमच्यासाठी निवडला आणि मला वाटलं की बाबा काही गोष्टी आपल्याला सर्वांना समजूत असायला पाहिजेत आणि समजून घेतल्या पाहिजेत, यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा एकमेव उद्देश आहे की राहून राहून असं म्हणजे मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की आज 2025ला हा दूध व्यवसाय आपण सगळे मिळून करतो, मग याच्यामध्ये गायी असतील, याच्यामध्ये म्हशी असतील, पण मला एक प्रश्न पडला आहे की येणाऱ्या 2045 ते 2050ला हा दूध व्यवसाय कोण करायचं, याचा प्रश्न तुम्ही सुद्धा स्वतःला विचारू शकता. कारण 2050 मध्ये नवीन जनरेशन या वेळेला या दूध व्यवसायामध्ये येणार, त्यावेळेला निश्चितपणाने या ठिकाणी जर पारंपरिक जर पद्धत केली तर निश्चितपणाने आपल्याला यामध्ये कुठलाही एखादं लहान मुलगा या दूध व्यवसायामध्ये अजिबात येणार नाही. तर त्या नवीन पिढीला जर दूध व्यवसाय हा त्याच्या ताब्यामध्ये द्यायचा असेल तर त्या ठिकाणी त्याला नवं तंत्रज्ञान द्यायला पाहिजे. ते कुठलं आहे तर सगळ्यात महत्त्वाचा मुक्त गोठा असेल, त्याच्यामध्ये काही विशिष्ट प्रकारचे कप्पे असतील, त्याचबरोबर नव्या ताकदीचं, नव्या तंत्रज्ञानाचं असं काही मिल्किंग मशीन किंवा मिल्किंग पार्लर त्याच्यासाठी आपण या ठिकाणी तयार करावे लागेल. एवढंच नाही पशुपालक मित्रांनो, आपल्या गोट्यामध्ये गाई किंवा म्हशी ठेवत असताना त्याची संख्या मर्यादित असली पाहिजे आणि पर हेड दुधाचं उत्पादन सुद्धा या ठिकाणी वाढवायचं आहे. म्हणजे समजून घ्या, दुधाच्या व्यवसायामध्ये जर आपण परिपूर्ण उतरायचं असेल तर आपल्याला युनिट महत्वाचं आहे. मग एखादा कुटुंब किंवा एखादा हा नवीन पोरग किंवा हा तरुण किती जनावर तयार करू शकतो, तर या ठिकाणी तो 15 जनावरांचा गोठा सुरुवातीला करू शकेल आणि भविष्यामध्ये तो 50 म्हशीपर्यंत किंवा 50 गायीपर्यंत तो जाऊ शकेल. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायला पाहिजे, सगळ्यात महत्वाचं तुम्ही जे चॉईस करणारी गाय किंवा जी निवडणारी म्हैस आहे ही म्हैस खरोखरच जातीवंत असायला पाहिजे. मी म्हणतो त्या म्हशीचा आई बाप आपल्याला नाही समजणार, कारण आपल्याला गाई म्हशी त्या पद्धतीने खरेदी करायला पाहिजेत. पण ज्या वेळेला एखादं बियाणं म्हणून तुम्ही या ठिकाणी निवडता किंवा एखादी गाय किंवा म्हैस या ठिकाणी निवडता त्यावेळेला गायीमध्ये कमीत कमी ती 25 लिटरच्या वरती ते जवळजवळ 35 लिटरपर्यंत दूध देणारी, चांगल्या कासेची आणि चांगल्या सडांची आणि सगळी शरीरयष्टी चांगली असणारी अशा पद्धतीची आपल्याला गाय निवडायला पाहिजे. म्हशीमध्ये आपल्याला जातीचा जरासा विचार करावा लागेल, त्याच्यामध्ये जाफराबादी निवडायची का मुर्रा निवडायची याच्याही बद्दल आपल्याला या ठिकाणी हे सगळी आपल्याला नियोजन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ज्यावेळेला आपण एखादी म्हैस निवडतो तर ती कमीत कमी 12 लिटर, जास्तीत जास्त 14-15 लिटरचीच म्हैस आपण या ठिकाणी निवडायची आहे, कारण तिच्या पोटाला जी पिल्ली जन्माला येणार आहे ती पिल्ली जातीवंत असायला पाहिजेत. आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी ती भविष्यामध्ये ज्या वेळेला आमची नवी पिढी या दूध व्यवसायामध्ये येईल त्यावेळेला ती 20 लिटर प्लस पासून ते 30 लिटर दूध देणारी मुर्रा म्हस आपल्या गोट्यामध्ये तयार होऊ शकते, याचा विश्वास मला या 29 वर्षामध्ये या दूध व्यवसायाच्या अनुभवातून आला.
कारण ज्यावेळेला आम्ही ब्रिडिंगमध्ये काम केलं त्यावेळेला या ब्रिडिंगमध्ये ज्यावेळेला आम्ही गायी खरेदी केल्या त्यावेळेला 20-22 लिटरच्या बेंगलोरवरनं आणलेल्या होत्या, पण चांगल्या डॉक्टरांच्याकडनं चांगल्या चांगल्या सिमेंटच्या कांड्या टाकून घेतल्या, वासरू संगोपन दर्जेदार झालं आणि याच्यामध्येच अशा क्वालिटीच्या गायी तयार झाल्या. आज तुम्हाला सांगायला झालं तर अशा गायी जर सकाळी 17-18 आणि संध्याकाळी 16-17 लिटर जर दूध देत असेल आणि अंदाजे 30 ते 35 लिटर दूध देणाऱ्या गायी जर आपल्या गोट्यामध्ये तयार झाल्या तर निश्चितपणानं आपल्याला उत्पादन खर्च कमी करता येतो. आज आपण रडत बसल्यापेक्षा दुधाचे रेट कमी झाले, त्याचबरोबर पदरात शेणच पडतं, अशा गोष्टीमध्ये जास्त वेळ दिल्यापेक्षा आपण जर उत्पादन खर्चावरती जर आपण नियंत्रण आणलं तर निश्चितपणानं हा दूध व्यवसाय यशस्वी झाल्याशिवाय अजिबात राहणार नाही. आता उत्पादन खर्च म्हणजे नेमका काय हो, तर तुमच्या गोट्यामध्ये चाऱ्यापासून जो पशुखाद्यापर्यंत आणि लेबरच्या पगारापासून त्या अगदी लाईट बिलापर्यंत, एवढंच नाही उपचारापासून ते कर्जाच्या हप्त्यापर्यंत आणि विम्यापासून ते इतर मेंटेनन्स पर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बारकाव्यानं कराव्याच लागणार आहेत. कारण दूध व्यवसाय करायचं झालं तर त्याला झोकून काम करावं लागतं. ह्या दूध व्यवसायामध्ये जर प्रामाणिकपणे जर काम केलं तर निश्चितपणानं मोठं वैभव उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, याची सुद्धा गॅरंटी आणि हमी या ठिकाणी मिळू शकते. आम्ही पण आमच्या गोठ्यामध्ये नव्या नव्या काही गोष्टी केल्या. याच्यामध्ये जास्त दूध देणारी जनावरं एका कप्प्यामध्ये, त्याचबरोबर गाभण असणारी जनावरं एका कप्प्यामध्ये, व्यायला झालेली एका कप्प्यामध्ये आणि आपण लहान रेड्या पाड्यांचं ग्रुप सुद्धा या ठिकाणी बनवलेले आहेत. आणि त्याच्यामुळे फायदा असा झाला की ज्या त्या टप्प्यामध्ये जो तो आहार मिळाला तर आपल्याला दूध व्यवसाय अगदी सोपा होतो. आता आम्ही पण ठरवलंय मोरा म्हशीमध्ये एका वेताला 3000 लिटर दूध प्लसच आपल्याला गोट्यामध्ये मिळालं पाहिजे. आता 2500चं पण कौतुक बस झालं, कारण आपल्याला 6000 लिटर वर्षाला दूध मिळवायच्या पद्धतीनं आपल्याला म्हशी तयार करायला पाहिजेत. म्हणजेच काय, म्हशीमध्ये चांगल्या सिमेंटच्या कांड्या टाकल्या गेल्या पाहिजेत आणि चांगल्या उच्च वंशावळीच्या म्हशी सुद्धा या ठिकाणी तयार झाल्या पाहिजेत. एवढंच नाही तर आपल्याला गायीमध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचं काम केलं पाहिजे. प्रशस्त असा मुक्त गोठा, कमी पैशातला गोठा, मुक्त गोठ्यामध्ये चांगली गोठ्याची रचना, त्याचबरोबर या ठिकाणी 24 तास पाण्याची सोय. एवढंच नाही तर जातीवंत म्हशीमध्ये आणि गायीमध्ये हे सगळे कप्पे अतिशय महत्वाचे आहेत. आज जर हे सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आज गायीमध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं काम चालू केलेलं आहे. आम्ही या सगळ्याचा विचार करून हा पुढच्या पिढीला एक विचारच ठेवलेला आहे, कारण येणारी पिढी ही दर्जेदार असायला पाहिजे. कारण आज आम्ही 29 वर्षामध्ये आम्ही एवढंच काम केलं की उच्च वंशावळीच्या गायी म्हशी तयार केल्या आणि स्वतःच्या घरातल्या आणि या व्यवस्थापनामध्ये गायी चांगल्या वंशावळीच्या तयार केल्या. मुर्रा म्हशीमध्ये सुद्धा दर्जेदार काम झालं. आणि एवढंच नाही, ह्या पिढीला शिक्षणाबरोबरच यामध्ये सुद्धा रस वाटावा, ही मुलं याच्यामध्येच थांबावीत. आता हा समोरचा मुलगा शिक्षणाबरोबरच गोट्यातली कामं सुद्धा हळूहळू शिकायला लागला. एवढंच नाही, उपपदार्थांच्या मध्ये सुद्धा धडे द्यायला चालू केले. तर त्याला त्या ठिकाणी पनीर करता यावं, श्रीखंड करता यावं, आम्रखंड करता यावं, कुल्फीचं सुद्धा या ठिकाणी त्याला नियोजन करून असे 20 पदार्थ त्यांच्या डोळ्यासमोर ठेवले.
जे वय बागडायचं, जे खेळायचं त्या वयामध्ये खेळू द्या. आम्ही त्याला असं स्वातंत्र्य दिलंय, आवड म्हणून तो गोठ्यात येत जा, पण पहिला प्राधान्य हे शिक्षणाला द्यायचं आहे. एवढंच नाही, त्याला व्यायाम सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला करण्यासाठी मुभा दिलेला आहे. अभ्यास सुद्धा त्याचा परिपूर्ण असतो. एवढंच नाही, आमच्या घरातली पाचही मुलं या ठिकाणी शिक्षणाबरोबरच ह्या व्यवसायामध्ये रस दाखवायला तयार झालेले आहेत. यातला जर शिक्षणाची जर त्यांचं कौशल्य चांगलं असेल आणि ते दर्जेदार शिक्षण असेल तर या ठिकाणी आम्ही BVSc किंवा MSc doctor सुद्धा करायचं नियोजन या ठिकाणी ठेवायचं आहे. अख्ख्या महाराष्ट्राला दूध व्यवसायामध्ये उभं करायचं असं जणू काय आम्ही एक विडाच उचललेला आहे आणि त्या मुलाने सुद्धा आमच्या पाठोपाठ या ठिकाणी ही सगळी कामं करायचं नियोजन हातात घेतलेलं आहे. तर पशुपालक मित्रांनो, याचबरोबर या सगळ्या गोष्टी त्यांना समजावून सांगत चला. आज एखादा मुलगा व्यसनाच्या जर आहारी गेला तर अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं. काही मुलं ह्या मोबाईलच्या नादामध्ये किंवा इतर संगतीच्या नादामध्ये किंवा तरुणांच्या नादामध्ये काही गोष्टी आपल्याला न कळत ऐकायला आणि बघायला मिळतात. तर या गोष्टीपासून ती मुलं चांगल्या संस्कारामध्ये वाढावीत, चांगले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आणि अख्ख्या महाराष्ट्राला एक चांगली दिशा द्यायचं. ह्या अनुषंगानं प्रत्येकानं आपापली मुलं शिक्षणाबरोबरच इतर गोष्टीमध्ये वेळ न घालवता शेतामध्ये, मग ते ऊसाची शेती असेल किंवा इतर काही जनावरांचा गोठा असेल किंवा काही गोष्टी असेल, ह्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण आणि नव्या तंत्रज्ञानानं परिपक्व असणारी किंवा परिपूर्ण असावी अशाच पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. तर पशुपालक मित्रांनो, ह्या खूप काही विषय त्यांना नवीन पिढीला द्यायचा आहे. आता डॉक्टर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर आता हे डॉक्टर जे आलेले आहेत तर आपल्या जनावरांना भरवायचं आहे किंवा माझं आले का नाही ते बघायचं आहे. तर ह्याही गोष्टी आमच्या समोर या सगळ्या गोष्टी समजावून घ्यायच्या आहे, जेणेकरून ब्रीडिंगमध्ये आम्ही खूप चांगलं म्हणजे काम करायचं आहे. माझी इच्छा खूप आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये मुर्रा म्हशी अशा तयार व्हायला पाहिजेत किंवा HF जातीच्या गायी अशा तयार व्हायला पाहिजेत की वर्षाला आमचा महाराष्ट्र कमीत कमी 5 ते 6 लाख जनावरं आमच्या राज्यातून ती विकल्या गेल्या पाहिजेत. तर अशा क्वालिटीच्या चमकदार, त्याचबरोबर चांगल्या बॉडी स्कोर असणाऱ्या, जातीवंत, जाग्यावरती शिंग असणाऱ्या आणि अंगावरती मांस आणि व्यवस्थापनामध्ये जर बघितलं या सगळ्या जनावरांच्या चरबी असेल किंवा एकंदरीत व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी समजून घेण्याजोग्या आहेत. तर पशुपालक मित्रांनो, अशा चांगल्या 15, 16, 18, 20-20 लिटर दूध दिवसाला दूध देणाऱ्या मुर्रा म्हशी ह्या तयार करायच्या आणि महाराष्ट्रभर विकायच्या आणि महाराष्ट्र राज्याच्या बाहेर विकायच्या, हा विचार आणि हे स्वप्न घेऊन मला महाराष्ट्रासमोर एक वेगळाच डेमो ठेवायचा आहे. तर पशुपालक मित्रांनो, ह्या दूध व्यवसायामध्ये अगदी मनापासून या ठिकाणी हे सगळं काम करूया आणि ब्रीडिंगमध्ये सुद्धा या ठिकाणी चांगलं काम करून आपण पुढे जाऊया. आता आपल्याला पाहायचं आहे जनावरांच्या गोठ्यामध्ये डॉक्टरांची एंट्री सुद्धा त्या ठिकाणी अतिशय महत्वाचं आहे. तुमच्या गोठ्याची देखरेख मालकाच्या जरी नजरेखाली असली तर वेळच्या वेळी डॉक्टरांचा सुद्धा सल्ला घेणं किंवा एखाद्या जनावरांच्या गर्भाशयामध्ये काही अडचण असेल तर ती सुद्धा आपण दाखवून घेणं, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. तर हे सगळ्या गोष्टी आपण गोठ्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसाला, गोठ्यात काम करणाऱ्या व्यक्तीला ही माहिती असणं गरजेचं आहे.
तर पशुपालक मित्रांनो, आमच्या गोट्यामध्ये जे ब्रिडिंगवरती काम झालं त्यात ते एखादी गाय आमची माझाव पण आहे आणि डॉक्टर पण आले. हे डॉक्टर विश्वास पाटील आमच्या गोट्यावरती मला वाटते गेली जवळजवळ 17 ते 18 वर्ष झालं आम्हाला खूप चांगलं मोलाचं सहकार्य. ज्यावेळेला मी 2014ला म्हशीमध्ये उतरलो आणि ज्यावेळेला 2099 2000च्या दरम्यान आम्ही बेंगलोरवरनं गाई आणल्या, तेव्हापासून ते आतापर्यंत आम्ही ठरवलं की ब्रिडिंगवरती काम करायचं आणि करत करत दादानो आज मी 35 लिटर गाईवरती पोहोचलो आणि जवळजवळ 19 ते 20 लिटर म्हशीमध्ये या ठिकाणी आम्ही पोहोचलो. तर आता आपल्याला बघायचं आहे ह्या ज्या गाईचं जे पहिल्या वेताची जी कालवड आहे तिचं जे दूध आहे ते आता आम्ही काढलेलं आहे आणि डॉक्टरांना ते पटत नव्हतं, तर आम्ही ते पटवून सांगायचा पद्धत आम्ही करणार आहे. तर आपण त्या गाईचं दूध सुद्धा तुम्हाला आम्ही मोजून दाखवतो. 1, 2, 3,
थोडंसं हळू घाला त्याच्यामध्ये. हळू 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 हळू.
4, 5,
बरोबर. हो हो हो.
6,
बरोबर की बारडी तिकडून.
6, 7, 8, 8, 9, 10, 11, 11, 12, 12, 13, म्हणजे जवळजवळ <clears throat> 13.5. म्हणजे तुम्ही समजून घेऊ शकता पहिल्या वेताला 26 ते 27 लिटर दूध मिळणं म्हणजे हे काय जोक नाही आहे. तर अशा क्वालिटीच्या म्हशी किंवा गायी आपल्याला तयार कराव्या लागतील. म्हशीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं काम आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही सुद्धा बरंचसं सर्च केलं की गायी म्हशीमध्ये सुद्धा काही असे बुल आहेत, काही कंपन्यांचे असे बुल आहेत की जवळजवळ ते 4000 पासून ते 4800 5000 पर्यंत आहेत. आणि ABC cement हा सुद्धा एक चांगला विषय पर्याय आपल्याला असू शकतो की ABC जी कंपनी आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 6500 प्लस दूध देणाऱ्या म्हशीचं सिमेन या ठिकाणी किंवा म्हशीचा जो वळू आहे त्याचं सिमेन आपल्याला या ठिकाणी भविष्यामध्ये उपलब्ध सुद्धा होईल अशा पद्धतीची आशा आहे. तर मला एवढं सांगायचं आहे, या दूध व्यवसायामध्ये निश्चितपणानं पशुपालक मित्रांनो ब्रीडिंगवरती काम करूया, कारण हा दूध व्यवसाय फार पुढे घेऊन जायचा आहे. व्हिडिओ बनवायच्या पाठीमागचा उद्देश असाच होता की या दूध व्यवसायामध्ये आपण कुठेही कमी पडायचं नाही, कारण या दूध व्यवसायामध्ये सांगायचं झालं तर तंत्रज्ञान घेऊन येणारी पिढी कमी पडली, कारण ब्रीडिंगमध्ये आमचं महाराष्ट्रभर अजिबात काम झालं नाही. त्याचबरोबर जुन्या पिढीनं या व्यवसायामध्ये अजिबात चांगल्या पद्धतीनं बघितलं नाही, कारण दृष्टिकोन पूर्ण वेगळा होता आणि ज्यांनी दूध व्यवसाय केला त्यांनी डेअरीच्या आधारावरच ते राहिले. डेअरीवाले मोठे झाले पण आपला शेतकरी कधीच मोठा झाला नाही. त्याला दुधाच्या रेटसाठी आंदोलन करावं लागतं, त्याला त्याचबरोबर पशुखाद्याचे रेट आपल्या हाताखाली नाहीत. एखादा जनावर आजारी पडलं तर डॉक्टर सेवा आली, उपचाराचा खर्च आला, प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च होतो. आणि दुधाच्या उत्पादनामध्ये जर बघितलं आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, जो उत्पादन खर्च बघितला याचा ताळमेळ बसत नाही आणि मग शेतकरी काय करतो, कुठेतरी आंदोलनामध्ये किंवा निगेटिव्ह बोलणं ह्या गोष्टी त्याचं साहजिक आहे. पण त्या बिचाऱ्याला खरोखर सगळ्यांनी मिळून जर आधार दिला, सगळ्यांनी मिळून जर आपल्याला गाईड चांगल्या पद्धतीनं झालं, मग ते डॉक्टरांच्या मार्फत असेल, चांगल्या सिमेंटच्या बाबतीत असेल, व्यवस्थापनाच्या बाबतीत असेल, चाऱ्याच्या बाबतीत असेल किंवा इतर कुठल्याही व्यवस्थापनामध्ये असेल, तर यासाठी आपल्याला ही सगळी कामं अगदी दर्जेदार आणि विचारपूर्वक पाय उचलायला पाहिजेत. कारण येणाऱ्या 2050ला जी येणारी पिढी आहे ही जर नवं तंत्रज्ञान असेल तर ही पिढी याच्यामध्ये येईल. आणि आम्ही जर असंच रेटायचं काम केलं तर निश्चितपणानं आपल्याला मोठे धोके या ठिकाणी बसणार. कदाचित 2-4 जनावर असणारा शेतकरी सुद्धा यातनं बाजूला जाईल, कारण क्वांटिटीमध्ये काम केल्याशिवाय नफा दिसत नाही. 1, 2, 3 म्हशी गाईमध्ये काय होतं, आपल्याला खूप अडचणी होतात, कारण 2-4 जनावरांच्या मध्ये 2 गाभण असतात, एक कुठेतरी व्यायला झालेलं असतं आणि एकच दुधाचं असतं, त्यामुळं खर्चाचा ताळमेळ बसत नाही आणि मग काय होतं, आपल्याला खूप मोठी अडचण या दूध व्यवसायामध्ये निर्माण होते. यासाठी जनावरांची संख्या वाढवली पाहिजे तरच आपल्याला या ठिकाणी नफा होईल. म्हणजे 4 तरुण, पैसे जर नसतील तर 4-5 तरुण एका ठिकाणी येऊन आपण एखादी फार्मर प्रोड्युसर कंपनी सुद्धा काढू शकतो आणि मोठं कर्ज घेऊन या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला गोठा आणि पुढच्या बाजूला दुधाला प्रोसेस करून प्रोसेसिंगचं युनिट पण या ठिकाणी टाकू शकतो. याच पद्धतीचा अशी सगळ्या गोष्टी आम्ही मार्गदर्शनासाठी तुमच्यासाठी पशुपालक मित्रांनो, युट्यूब चॅनल हे खूप चांगला बेस आहे. या ठिकाणी खूप चांगली चांगली माहिती आणि फुकट मिळते, फक्त व्हिडिओ बघत बसायला पाहिजे. पण मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही खूप काही बेस तयार केलेले आहेत. महिन्यातून एकदा ऑनलाईन होतं, कधी कधी सेशन असं फ्रीमध्ये सुद्धा होतं. त्याचबरोबर 2 दिवसाचं खूप चांगल्या पद्धतीचं गोट्याच्या बांधकामापासून ते दुधाच्या विक्रीपर्यंत सुद्धा आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन करतो.
एवढंच नाही की ऑनलाईन सुद्धा या ठिकाणी ज्यांना यायला जमत नाही, जे तरुण आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही मार्गदर्शन करतो. एवढंच नाही, ज्यांच्याकडे बजेट कमी आहे पण अपेक्षा दूध व्यवसायामध्ये, त्यांच्यासाठी आम्ही कमी पैशामध्ये एक 4-5 लाख रुपयाच्या मशिनरी घ्यायच्या, दुसऱ्याचं कुणाचं ते शेतकऱ्याचं 2-4 रुपये भाव जादा देऊन त्याचं दूध घ्यायचं आणि त्याच्यावर प्रोसेस करायची. खवा असेल, पनीर असेल, श्रीखंड असेल, आम्रखंड असेल, फ्रुटखंड असेल, बर्फी असेल, पेढं असेल, लस्सी असेल, ताक असेल, दही असेल आणि कुल्फी असेल, असे बरेच काही पदार्थ आम्ही त्या ठिकाणी त्याला द्यायचं. ऑनलाईन सुद्धा प्रशिक्षण देतो आणि इथं ऑफलाईन सुद्धा देतो. तर अशा पद्धतीचा एक बेस तयार करून माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी आणि गायी विकणारं राज्य बनवायचं आहे आणि आमच्या या महाराष्ट्र राज्यामध्ये खूप चांगले तरुण या दूध व्यवसायामध्ये आणायचं आहे. आमचा प्रत्येक दूध उत्पादक हा उद्योजक झाला पाहिजे, ही एवढीच तळमळ याच्या पाठीमागं आहे, दुसरं याच्या पाठीमागं काय उद्देश नाही. तर अशाच पद्धतीचं आम्ही मार्गदर्शन करत असतो. ज्यावेळेला एखादा जनावर आपण भरवायला घेतो आणि गोठ्याची काळजी घेता घेता ज्यावेळेला ब्रिडिंगवरती आम्ही काम करायचं नियोजन लावतो, त्यावेळेला मात्र आम्ही विचारपूर्वक ते सिमेंट भरवत असतो. मग म्हशीमध्ये पण आणि गाईमध्ये पण डॉक्टरांच्या बरोबर चर्चा केल्याशिवाय कुणीही गोठ्यामध्ये आपलं जनावर भरवून घ्यायचं नाही. कांडी किती हजार लिटरची आहे, कमीत कमी पशुपालक मित्रांनो तिचा जो डिस्चार्ज आहे तो पण कसा आहे आणि कसा नाही हाही आपण बघणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीनं जर घाण असेल तर ही गाय अजिबात भरवायला चालत नाही, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आता ही गाय माझ्यावरती आहे, पण आता हिला औषध सोडून घ्यावं लागेल, कारण अशाही गोष्टी आपल्याला अतिशय महत्त्वाच्या आहेत. कारण ब्रिडिंगवरती काम करायचं असेल तर आपल्याला गर्भाशय चांगलं असणं गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी प्रामुख्यानं बघितल्या जातात. जर पांढरा सोट असेल तर 100% भरवायला चाललं असतं, आणि जर याच्यामध्ये जर दह्यासारखी घाण पडली तर निश्चितपणाने याच्या गर्भाशयामध्ये मॅट्रायटिस नावाचा आजार आहे. तर आता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. तर पशुपालक मित्रांनो, येणारी पिढी ही दर्जेदार ठेवायची असेल तर अशा पद्धतीचं व्यवस्थापन, अशा पद्धतीच्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत.